अकोट तालुक्यातील जितापूर परिसरात वाघाने गायीवर हल्ला करून तिची शिकार केल्याची धक्कादायक घटना सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. या हल्ल्यात शेतकरी गजानन मंगळे यांच्या गायीचा जागीच मृत्यू झाला आहे. विशेष म्हणजे ही या परिसरातील सलग तिसरी घटना आहे. यापूर्वी वसुबारसच्या दिवशी मंगळे यांच्या घराशेजारील गोठ्यातून वाघाने आणखी एका जनावराची शिकार केली होती. त्यामुळे परिसरातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील लहान मुलांना घराबाहेर जाण्यास पालकांनी सक्त मनाई केली असून लोकांमध्ये प्रचंड दहशत पसरली आहे. एवढे असूनही वन विभागाकडून सदर वाघाचा कोणताही ठोस बंदोबस्त केला जात नाही, असा आरोप संतप्त ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की वन विभाग केवळ कागदी पंचनामे करून नुकसान भरपाईच्या नावाखाली भोपळा देत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची परिस्थिती अधिकच बिकट झाली असून प्रशासनाने तात्काळ लक्ष घालावे, अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
मागे आता दोन दिवसाच्या अगोदर सुनील मंगळे यांची गाय मारली आणि माझी आता या काल माझी गाय मारलेली आहे. याची हे वन आपलं पण याचा पंचनामा केलेला आहे. आता हे मदत कधी मिळणार आहे? त्याची मागं मदत मिळाली नाही आम्हाला. आता याची पण मिळते की नाही हे शाश्वती नाही.